आणि या मतदान बॅलेटवर हे जी मतदान केलेलं आहे त्याचा हा बॅलेटचा नंबर आहे आणि हे विजय भव अशा पद्धतीने लिहिलेलं आहे. त्याच या तक्रारीच्या अनुषंगाने हे जी मी तक्रार केली त्याच्यावर ऋतुजा पाटील आदर्श आचारसंहिता कक्ष प्रमुख यांना पत्र दिलेलं आहे, परंतु अजून कुठली कारवाई नाही. आता हे जी गाड्या आहेत, ह्या सगळ्या गाड्या हे सगळे फोटो लावून कमळ लावून या गाड्या तिथं मतदान प्रक्रियेमध्ये येतात. त्या प्रक्रियेमध्ये येणं आणि मतदान करणं त्यावेळेला हे काय झोपा काढतात का? या निवडणूक अधिकारी काय करतात इथं, त्यांना कशासाठी नेमणूक केलेली? त्याच्यामुळे हे सगळे अतिशय गंभीर बाब आहे की यांच्या निदर्शनात येऊन जाणीवपूर्वक दुर्लक्ष करणं.
नेमकं हे सर्व कुणी केलेलं आहे, अं, काय अं, कोण उमेदवार आहेत, काय नेमकं?
नाही, हे उमेदवार जे आहेत हे भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आहेत आणि हे सत्ताधारी भारतीय जनता पार्टीची या थराला जाऊ शकते असा माझा ठाम आरोप आहे.
जर अं, या माग तुमच्या तक्रारीची दखल घेतली नाही तर पुढचं पाऊल काय असणार?
मी मी सामाजिक कार्यकर्ता आहे. मी अनेक वर्षे या प्रक्रियेमध्ये मला सगळं माहीत आहे. हे जर कारवाई जर नाही केली तर मी उद्याच्याला न्यायालयात सुद्धा जाऊ शकतो आणि ही कारवाई करण्यास भाग पाडू शकतो.